श्री स्वामी समर्थ. ganpatibappamorya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक तिथीला विशेष महत्त्व आहे. त्यात कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी संकष्ट चतुर्थी साजरी केली जाईल. 18 डिसेंबरला संकष्ट चतुर्थी आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही वर्षातील सर्वात शेवटची संकष्ट चतुर्थी असून ही बुधवारी आली आहे. हा दिवस गणपतीची पूजा अर्चा करण्यासाठी विशेष मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार संकष्ट चतुर्थीला पूजा केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी नांदते. तसेच गणपतीच्या कृपेने रखडलेली सर्व कामे मार्गी लागतात, सर्व प्रकारच्या कष्टांपासून मुक्तता मिळते. आता ही चतुर्थी तिथी 18 डिसेंबरला म्हणजेच बुधवारी सकाळी 10:06 सुरू होईल, तर 19 डिसेंबरला सकाळी 10:02 समाप्त होईल. संकष्ट चतुर्थीला चंद्रोदयाचे महत्त्व असल्याने आपल्याला संकष्ट चतुर्थीचे व्रत हे 18 डिसेंबरलाच करायचे आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. अगदी आपण उपवास करत असाल, व्रत करत असाल किंवा नसाल तरी पण आपण हे उपाय नक्कीच करू शकता. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी काही उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ganpatibappamorya लिहायला विसरू नका. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते, कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपले देखील पूजेमध्ये लक्ष लागत असते. आता या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे. मग प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पाची छोटी का होईना मूर्ती असतेच. प्रथम आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करावा. तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा देखील दिवा प्रज्वलित करू शकता. आता दिवा प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना प्रथम शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. तसेच ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत करत अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर त्यातील थोडंसं तीर्थ आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे बाप्पाची कृपा ही आपल्यावरती होत असते. तसेच आता बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण कराव्या. मग गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, 21 दुर्वाची जोडी असेल, जास्वंदीचं फूल असेल, मोदक असतील, तर या सर्व वस्तू आपण बाप्पाला अर्पण करायच्या आहे. आता यानंतर आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला मसूर डाळ घ्यायची आहे. प्रत्येकाच्याच घरामध्ये मसूर डाळ ही असतेच. आता आपण एक ताट घ्यावं. काळवंडलेलं ताट असेल किंवा प्लॅस्टिकचं ताट असेल तर असं आपण घ्यायचं नाही, आपण तामण देखील घेऊ शकता.
आता यानंतर आपण थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे. त्या ताटामध्ये आपल्याला त्रिकोण काढायचा आहे. त्रिकोण काढताना थोडासा मोठा त्रिकोण काढायचा आहे. आता या त्रिकोणामध्ये आपल्याला मसूर डाळ टाकायची आहे. त्रिकोणाच्या बाहेर मसूर डाळ येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता त्रिकोणामध्ये मसूर डाळ टाकल्यानंतर हे ताट आपल्याला गणपती बाप्पासमोर ठेवायचं आहे. त्यानंतर धूप दीप दाखवायचा आहे आणि आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो आणि त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचे काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे आपण सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपल्याला ऋणमुक्ती गणेश स्तोत्र हे एक वेळा पठण करायचं आहे. तसेच आपण गणपती अथर्वशीषचे एक वेळा पठण करावे व गणपती संकटनाशन स्तोत्र देखील आपण एक वेळा पठण करावे. या तीन सेवा आपल्याला करायच्या आहे. या सेवा केल्यामुळे आपलं कितीही मोठं कर्ज असो तर ते कर्ज फिटत असते. आता या सेवा करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती गणपती बाप्पाला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कर्ज झालं आहे, काही केल्या कर्ज फिटत नाही, आपण मेहनत घेतो मेहनतीचे फळ मिळत नाही किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण गणपती बाप्पाला सांगायचं आहे. आपली इच्छा मनोकामना सांगून झाल्यानंतर ते ताट आपल्याला गणपती बाप्पाजवळ तसंच ठेवायचं आहे. अगदी दिवसभर तसंच ठेवावं. रात्री देखील तुम्ही ते ताट तिथेच ठेवू शकता किंवा अगदी जर तुम्ही सकाळीच उपाय हा केला असेल तर आपण सायंकाळी हे ताट गणपती बाप्पाजवळून उचलायचं आहे आणि जवळपास असणाऱ्या आपल्याला गोमातेजवळ जायचं आहे. मग अगदी तुम्हाला यासाठी गोशाळेत जाण्याची वेळ आली तर तिथे देखील आपण जाऊ शकता. आपल्याला गोमातेला ही मसूर डाळ खाऊ घालायची आहे. पण आता आपण तशी मसूर डाळ गोमातेला खायला दिली तर गोमाता ती खाणार नाही. यासाठी आपण एक चपाती बनवायची आहे. चपातीवरती थोडासा गूळ पसरवायचा आहे आणि त्यामध्ये ही मसूर डाळ टाकायची आहे. त्यानंतर त्या चपातीचा रोल बनवावा आणि ही चपाती आपण गोमातेला खायला द्यायची आहे. आता गोमातेला चपाती हातातून देण्याचा प्रयत्न करा. गोमातेने जर तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होत असते. आणि जर असे करणे शक्य नसेल तर तुम्ही लांबून देखील गोमातेला चपाती ही खायला देऊ शकता. पृथ्वीवरील कोणत्याही भुकेल्या आणि तहानलेल्या प्राण्याला अन्न आणि पाणी देणे हे महान पुण्यकार्य आहे. मात्र गायीला खायला दिल्याने पुण्यासह इतर अनेक फायदे देखील होतात. आपल्या सर्वांना माहीत आहे की हिंदू धर्मात गायीला पूजनीय मातेचा दर्जा देण्यात आला आहे. मान्यतेनुसार गायीच्या पोटात 33 कोटी देवतांचा अधिवास आहे, ज्याचा सरळ अर्थ असा आहे की गायीला भाकरी देऊन तुम्ही 33 कोटी देवी देवतांनाही आहार देत आहात. गायीला भाकरी दिल्याने कुटुंबातील अनेक दुःख आणि वेदना दूर होतात. घरामध्ये देखील सुख समृद्धी येत असते. आता आपण गोमातेला ही चपाती खाऊ घालायची आहे. आता आपल्याकडे जर 3 केळी असतील तर 3 केळी देखील गोमातेला तुम्ही खाऊ घालू शकता. प्रथम गोमातेच्या पायावरती पाणी टाकावे. गोमातेला हळदी कुंकू लावायचं आहे. गोमातेला ओवाळायचं आहे आणि त्यानंतर ही चपाती खाऊ घालायची आहे.
आता ही चपाती खाऊ घातल्यानंतर गोमातेच्या आपल्याला 3 प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप आपण करत राहायचा आहे. त्यानंतर गोमातेच्या डोळ्यामध्ये बघून आपण आपली इच्छा मनोकामना गोमातेकडे मागायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा मेहनत करून देखील आपल्याला पाहिजे तसे फळ मिळत नाही, कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण गोमातेजवळ व्यक्त करायचं आहे. त्यानंतर गोमातेच्या पायाखाली माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावायची आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी, संकट, दुःख हे नक्कीच दूर होत असतात. आता हा उपाय केल्यानंतर आपण डायरेक्ट घरी जायचं आहे. मध्ये कुठे थांबलो तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती सेवा ही फलदायी ठरत नाही. तसेच या दिवशी आपण आणखीन देखील काही छोटेसे उपाय करायचे आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख नक्कीच कमी होतील. तसेच आपलं वैवाहिक जीवन सुखी राहावं, घरामध्ये आनंद, सुख समृद्धी असावी यासाठी आपण या दिवशी थोडीशी हळद घ्यायची आहे. त्यामध्ये गाईचं थोडंसं शुद्ध तूप टाकायचं आहे आणि हे एकत्र मिसळून याचा टिळा आपल्याला गणपती बाप्पाच्या कपाळावरती लावायचा आहे. कपाळावरती लावत असताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 11 वेळा जप करावा. आता टिळा लावायचा आहे, त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा देखील अर्पण करायच्या आहे. यामुळे आपली कितीही कठीण इच्छा असो ती लवकरात लवकर पूर्ण होते. टिळा लावून झाल्यानंतर आपली इच्छा बाप्पाला सांगावी. आता यानंतर आपला डावा हात आपल्या छातीवरती ठेवायचा आहे आणि आपण आपला उजवा हात गणपती बाप्पाच्या कानावरती लावायचा आहे. त्यानंतर ओम नमः शिवाय म्हणायचं आहे आणि मग आपली इच्छा सांगायची आहे. आता ओम नमः शिवाय हा भगवान भोलेनाथांचा मंत्र आहे आणि भगवान भोलेनाथांचा आदेश हे भगवान श्री गणेश कधीही मोडत नाही. त्यामुळे जर आपण ओम नमः शिवाय म्हणून मग आपली जर इच्छा आपण बाप्पाजवळ व्यक्त केली तर आपली इच्छा बाप्पा नक्कीच पूर्ण करत असतात. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, तुम्ही संकष्ट चतुर्थीच्या दिवशी हा उपाय सकाळी करू शकता किंवा सकाळी वेळ मिळाला नाही तर सायंकाळी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. तसेच आपण हा उपाय घरी करण्यापेक्षा मंदिरामध्ये जाऊन जर हा उपाय केला तर त्याचा तुम्हाला नक्कीच जास्त प्रमाणामध्ये रिझल्ट हा बघायला मिळेल. कारण की आपल्याकडून घरी जेवढ्या सेवा होत नाही तेवढ्या मंदिरामध्ये सेवा या बाप्पाच्या केल्या जातात. तसेच मंदिरामध्ये नियमांचे पालन देखील केले जातात. गणपती बाप्पाला अभिषेक केला जातो. भरपूर गोष्टी या मंदिरामध्ये होत असतात. तसेच तिथे सकारात्मक ऊर्जा देखील जास्त प्रमाणामध्ये असते. त्यामुळे मंदिरामध्ये हा उपाय करण्याचा प्रयत्न करावा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.